तिवसा पोलीस स्टेशनवर आंबेडकरी अनुयायांचा मोर्चा. आंबेडकरी कार्यकर्ते गजानन रामटेके यांना संभाजी भिडेच्या समर्थकांनी केलेल्या मारहाणीचा निषेध. गजानन रामटेके यांना मारहाण करणाऱ्या संभाजी भिडेच्या समर्थकांना अटक करण्याची आंबेडकरी समाजाची मागणी. ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल होऊनही आरोपींना का सोडले याचा जबाब विचारण्यासाठी तिवसा पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा. धम्मध्वज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आणि संविधानाची प्रास्ताविका हातात घेऊनही मोर्चा थेट तिवसा पोलीस स्टेशनवर यावेळी काढण्यात आला आणि राज्य सरकार विरोधी जोरदार देखील घोषणाबाजी करण्यात आल्या.
जे घटनास्थळ आहे, बाबासाहेबांचा जो पुतळा आहे, पोलीस स्टेशनचं अंतर अत्यंत हाकेच्या अंतरावर हा बाबासाहेबांचा पुतळा होता आणि जी घटना झालेली आहे त्या घटनेत ज्या पद्धतीनं पोलिसांचा रोल होता त्या ठिकाणी पोलिसांचा जो इंटेलिजन्स आहे तो फेल्युअर झालेला आहे असं या ठिकाणी दिसत आहे. ज्या लोकांना त्यांनी ताब्यात घेतलेलं होतं त्या लोकांना कोणत्या आधारावर त्यांनी सोडलेलं आहे या संदर्भामध्ये पोलीस अनुत्तरित आहेत. म्हणून आम्ही आज सगळ्या पक्षांच्या वतीनं आणि जनसमुदाय आंबेडकरी समुदायाच्या वतीनं पोलिसांना जे विचारलं तर पोलिसांकडे या संदर्भामधले कोणतेही उत्तर नाही आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर कार्यवाही लवकरात लवकर व्हावी आणि ही जे वस्ती आहे ही बेदरलेली आहे आणि ही सत्ता परिवर्तनाच्या नंतर कोणीही असुरक्षित राहू नये याची शाश्वती आम्ही मागायला या ठिकाणी गेलेलो होतो. आम्ही पोलिसांकडनं अपेक्षा करतो आहेत की जे सोडलेले आरोपी आहेत त्यांना त्यांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा या समाजाला पुन्हा दाद मागण्यासाठी पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयावर विराट मोर्चा काढावा लागेल.